नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन आहे. लायन्स क्लब ऑफ जतच्या वतीने विविध उपक्रमाद्वारे हा दिन साजरा करण्यात आला.
मी Rajendra Arali, cabinet officer, Jat Lions Club of Jat. आज 8 मार्च महिला दिनाचा कार्यक्रम जगभरात मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात येतोय. तसंच आम्ही लायन्स क्लबच्या वतीनं आज बऱ्याचशा ठिकाणी महिलांचा सत्कार घेतला. आज या कार्यक्रमात व्यासपीठावर उपस्थित असलेले लायन्स क्लबचे अध्यक्ष सुभाष शिंदे सर, लायन्स क्लबचे प्रथम उपाध्यक्ष माळी सर आणि तसेच लायन्स क्लबचे कोऑर्डिनेटर पतंगे सर आणि आजच नवीन सभासद झालेले आमचे मित्र बनसोडे सर. आज आम्ही महिला दिनाच्या निमित्तानं बऱ्याचशा ठिकाणी आम्ही आज कार्यक्रम घेतला. आरळी हॉस्पिटल येथे जे पेशंट महिला होत्या त्यांना त्यांचं आम्ही स्वागत केलं आणि त्यांचं आरोग्य नीट होऊ दे म्हणून आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या. तसंच आमचं मेडिकलमध्ये जे महिला वर्ग होतं, महिला फार्मासिस्ट होत्या, त्यांचं सुद्धा आम्ही गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच पोलीस स्टेशनमध्ये जे महिला कॉन्स्टेबल असतात तर त्यांना सुद्धा गुलाब पुष्प देऊन आम्ही त्यांचं स्वागत केलं. आणि आतापर्यंत आम्ही लायन्स क्लबच्या वतीने बरेचसे सामाजिक कार्यक्रम आतापर्यंत आम्ही राबवत आलेलो आहोत. आणि ही लायन्स क्लब ही आंतरराष्ट्रीय संघटना आहे. आम्ही जे कार्य करत राहतो त्याची आंतरराष्ट्रीय स्तरावर नोंद होत असते. आणि एकंदरीत आपण घरी आई असू दे, नंतर बायको असू दे, मुलगी असू दे आणि आपल्या आता माझं मेडिकल दुकान असू दे, आमच्या दुकानात येणाऱ्या महिला वर्ग असू दे, आपण जेवढं मान त्यांना देऊ, जेवढा सन्मान आपण त्यांचा राखू, तेवढा आपल्या प्रगतीमध्ये भरभराट होत असते. आपली एक म्हण आहे, हर कामयाब मर्द के पीछे औरत का हात होता है, असं म्हण आहे. त्या पद्धतीनं आपण ह्या 8 मार्चच्या दिनानिमित्त प्रत्येकाने आपली इच्छा व्यक्त करू की महिलांना आपण मान सन्मानाने त्यांना वागणूक देऊ. ह्या प्रसंगी मी एवढं बोलतो.
मी Dinkar Patange, GMT coordinator, region 3, Sangli जिल्हा, लायन्स इंटरनॅशनल संघटनेअंतर्गत या ठिकाणी आज आमच्या जत लायन्स क्लबच्या वतीनं जागतिक महिला दिन हा आम्ही साजरा केला. आणि या कार्यक्रमामध्ये प्रथमतः आमचे जी लायन्स क्लबचे जे मेंबर आहेत, या ठिकाणी सुभाष शिंदे अध्यक्ष आहेत, राजेंद्र आले कॅबिनेट ऑफिसर आहेत, सहदेव माळे हे प्रथम उपाध्यक्ष आहेत आणि गौरीश बनसोडे हे नवीन सदस्य आहेत. आणि या मिळून आम्ही आज प्रथमतः या लायन्स क्लबच्या माध्यमातून मेडिकल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला वर्ग आहे यांचा या ठिकाणी आम्ही सन्मानाची वागणूक देऊन त्यांचाही सत्कार केला. त्याचबरोबर आरोग्य हॉस्पिटलमधील जे महिला पेशंट आहेत त्यांनाही गुलाबाचं फूल देऊन त्यांचाही सत्कार केला. त्याचबरोबर जे नातेवाईक आहेत पेशंटचे त्यांचाही गुलाब पुष्प देऊन सत्कार केलेला आहे.
महिला मंडळ.
त्याचबरोबर आम्ही लायन्स क्लबच्या माध्यमातून जे वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे जे कर्मचारी आहेत, सफाई कामगार आहेत यांचाही आम्ही आज सत्कार केलेला आहे. त्याचबरोबर बेकरी, रॉयल बेकरी ही आमच्या मित्रानं एक छोटासा लघु व्यवसाय सुरू केला आणि त्याचं उद्घाटन आज आमच्या लायन्स क्लबच्या सर्व मेंबरनी त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम घेतलेला आहे. यानंतर आम्ही आज जागतिक दिनाचे महत्त्व लक्षात घेऊन जत पोलीस ठाण्याचे जे PSI आहेत, आदरणीय बिजली साहेब यांची परवानगी घेऊन आम्ही ज्या महिला कर्मचारी आहेत, पोलीस कॉन्स्टेबल आहेत, यांचा आम्ही आज लायन्स क्लबच्या वतीनं देखील गुलाब पुष्प देऊन त्यांचाही सत्कार केला आहे, त्यांचाही सन्मान केला आहे. आणि एक जागतिक लायन्स क्लबची संघटना आहे, या संघटनेच्या माध्यमातून आम्ही या जत तालुक्यामध्ये जो महिला वर्ग आहे, पोलीस कॉन्स्टेबल वगैरे किंवा इतर क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा आम्ही आज लायन्स क्लबच्या वतीने सन्मान करून त्यांचा आम्ही सन्मान राखण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना एक प्रेरणा द्यायचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच या ठिकाणी मी माझे विचार व्यक्त करतो. जय हिंद, जय लायन्स.
नमस्कार. आज आपण पाहतोय 8 मार्च 2024. आजचा दिवस म्हणजे महिलांच्या नावासाठी किंवा महिलांच्या उत्कर्षासाठी असलेला महिला दिन मानला जातो आपण. आणि या महिला दिनानिमित्त आज आम्ही आमच्या जतच्या लायन्स क्लब मार्फत या जतमध्ये विविध ठिकाणी असलेल्या किंवा विविध ठिकाणी विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिलांचा या निमित्त आपण सत्कार समारंभ घेतलेला आहे. ज्या त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्या ठिकाणी प्रथमतः आम्ही हॉस्पिटलमध्ये काही पेशंट असतील किंवा काही मेडिकलमधला स्टाफ असेल, त्याच्यानंतर काही पोलीस स्टेशनमध्ये काही महिला कॉन्स्टेबल पोलीस खात्यामध्ये असते काम करणारे अशा लोकांचा आपण या ठिकाणी सत्कार त्या ठिकाणी महिलांचा घेतलेला आहे. आणि हा सत्कार घेण्यासाठी म्हणून आज आमचा जो ग्रुप आहे लायन्स क्लबचा, त्या माध्यमातून आज प्रथमतः आम्ही GMT coordinator vision 3चे सांगली जिल्ह्याचे माननीय लायन दिनकर पतंगे साहेब, त्याचबरोबर कॅबिनेट ऑफिसर माननीय लायन राजेंद्र आरळे साहेब आणि त्यानंतर आजच्या या वर्षीचे अध्यक्ष माननीय सुभाष शिंदे सर हे सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाला सर्व ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलो होतो. आणि त्याच्याबरोबर मी स्वतः सहदेव माळी, प्रथम उपाध्यक्ष लायन्स क्लब जत. तर हा जो दिवस आहे, हा तेच घेणार आहे की त्यांचं.
त्यांचं घे. बरं.
आणि या ठिकाणी विशेष महत्त्व म्हणजे कसं आहे की आज या ठिकाणी
गौरेश अण्णा बनसोडे.
हा बनसोडे साहेब ते सुद्धा आज आपल्या लायन्समध्ये सामील झाले आहेत. त्यांनाही आपल्याला समाजकार्याची आवड असल्यामुळं आपण त्यांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत पण करणार आहोत. आणि तत्पूर्वी आपण त्यांचं स्वागत करण्या अगोदर मी आज आपण महिला आज भारत देशामध्ये असतील किंवा जागतिक पातळीवर विविध क्षेत्रावरती ते काम करत आहेत, पण हे एवढंच न थांबता आज खेड्यापाड्यामध्ये असलेल्या ज्या महिला आहेत, गंजलेल्या गाजलेल्या आहेत, त्यांना ह्या दिवसाचा किंवा या महिलांना एक वेगळा कलाटणी देण्यासाठी म्हणून मी स्वतः सहदेव माळी एक कविता मी तयार केलेली आहे. कवितेचं नाव आहे आदर्श नारी आणि ही कविता आपल्यासमोर सादर करतोय आजच्या ह्या महिला दिनानिमित्त. कवितेचा शीर्षक आहे आदर्श नारी. रूढी परंपरेच्या घातक विचारांच्या दुष्टचक्रात अडकलेली नारी तू. रूढी परंपरेच्या घातक विचारांच्या दुष्टचक्रात अडकलेली नारी तू, उघडून डोळे होऊन धीट, पेटू दे अंगार हो करारी तू. संपले दिवस आता अन्यायाचे, संपले दिवस आता अन्यायाचे, नाही कशासही बळी पडायचे. गोड बोलण्याला नकली हसण्याला कधीच नाही बोलायचे, समोरच्या गोड बोलण्याला. चूल मूल संसार करता, अहो चूल मूल संसार करता, घरच्या ज्येष्ठांची सेवाही करता, आई सून पत्नी या नात्यांचा आदर्श ठेवा, जपुनी म्हणे संसारी तुझा वाटू दे हिवा. दिवस छळ अन्याय सोसण्याचे, दिवस छळ अन्याय सोसण्याचे, नाही राहिले नारी तुझे जगणे झिजण्याचे, तयार राहा घेऊन अवतार सोज्वळतेचे. बघून घे वेळ, बघून वेळ घे शस्त्र प्रतिकाराचे, बघून वेळ घे शस्त्र प्रतिकाराचे. असो प्रवास वा खास काम, असो प्रवास व काम खास, फिरतेस नाही बाहेर तू विविध कारणास. भेटतील नजरा फसव्या प्रेमाच्या अन मायेच्या सुद्धा, भेटतील नजरा फसव्या प्रेमाच्या अन मायेच्या, काही कामांध वासनेच्या, ओळखून समोरच्याचे अंतर्मन, ओळखून समोरच्याचे अंतर्मन, नियोजन डोळ्यात तयार ठेवा.
स्वसंरक्षणासाठी योग्य वर्तन धाडसाने त्यास धडा शिकव. लहानपण आठवून ध्यानी धर, लहानपण आठवून ध्यानी धर, कल्पना चावला, किरण बेदी आदेश आदर्श असे डोळ्यासमोर धर. सावित्री झाशी रणरागिणी घेऊन आदर्श बन हिरकणी. निसर्ग नियमच पदरी आपल्या वयानुसार नारी बदलत गेल्या. निसर्ग नियमानुसारच पदरी आपल्या वयानुसार नारी बदलत गेल्या, पण जागृत ज्या नाही राहिल्या त्या सगळ्या वाया गेल्या. ज्या जागृत नाही राहिल्या त्या सगळ्या वाया गेल्या. म्हणून नारी आदर्श घडव स्वतःचा, तुझ्या तुझ्या कार्यक्षेत्राचा. आजचे न बघता बघ नारी प्रकाश उगवत्या सूर्याचा, प्रकाश उगवत्या सूर्याचा. धन्यवाद. या कवितेनंतर आपल्याला आपण बोलल्याप्रमाणे श्री बनसोडे साहेब आज आपल्याकडं नव्याने सामील झाले आहेत, म्हणजे आपल्या लायन्स क्लबमध्ये त्यांचा प्रवेश त्यांनी घेतलेला आहे. आपण त्यांना आपल्या या अध्यक्ष मॅनेजर कॉलेज पत्रिके साहेब आणि त्यानंतर राजेंद्र आळे साहेब या सर्वांनी त्यांचा सत्कार करावा असं मी यांना विनंती करतो.